नमस्कार, मी प्रिया पाठक, G twenty six live मध्ये तुमचं स्वागत आहे. आज सात सप्टेंबरला गणपती स्थापना झाली होती आणि आज शेवटचा दिवस म्हणजेच की अनंत चतुर्दशीचा दिवस आहे आणि आज लोक मोठ्या दुःखी अशा मनाने गणपती बाप्पाचा निरोप द्यायला इथे आले आहे. आपण सध्या बघू शकतो माझ्या पाठीमागे कर्णिका नदीच्या तटावर महादेव घाट हे आहे आणि इथे सकाळी नऊ वाजतापासनं गणपती विसर्जनाला सुरुवात झालेली आहे आणि आतापर्यंत घरगुती जे मूर्ती आहे ज्यांची की आज विसर्जन चालू झाले आहे त्या मूर्त्यांचं विसर्जन चालू झालेलं आहे आणि भरपूर अशी गर्दी आपण पाहू शकता. आणि कुठलीही अप्रिय घटना न घडो यासाठी पोलीस यांचा चोख बंदोबस्त आहे. मासेमार लोक किंवा पोलिसांचा चोख बंदोबस्त आपण इथे पाहू शकता. सोबतच मंदिराच्या अ, संस्थेकडनं इथे प्रसाद भक्तजनांना प्रसाद वाटप करण्यात येत आहे. आपण बघू शकता की गणपती विसर्जनासोबतच कामठी शहर स्वच्छता आणि नदीची पात्रता स्वच्छता आणि सुंदरता राखण्यासाठी लायन्स क्लबनी एक चांगला उपक्रम लागवला आहे, ज्याच्यामध्ये की निर्माल्य जे गणपती बाप्पाला आपण हार फुल वाहतो ते निर्माल्य एकत्र करण्यासाठी त्यांनी पात्र लावलेले आहे. आणि ला- त्यासोबत आपल्यासोबत अ, लायन्स क्लबचे अध्यक्ष आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी कुठल्या प्रकारे आजची सुव्यवस्था स्वच्छता राहावी यासाठी उपक्रम राबवलेला आहे.
जय श्री गणेश. हम अपने कामठी के नागरिकों का अभिनंदन करते हैं और आज इस गणेश विसर्जन के दिन आप लोगों से निवेदन करते हैं कि कृपया निर्माल्य निर्माल्य पात्र में ही डालेंगे और हमारी जो नदी है उसे प्रदूषित होने से बचाएंगे. ये हमारा नम्र निवेदन है आप सबसे और हमें पूरी उम्मीद है कि इस निवेदन को आप स्वीकार करेंगे. और लायंस क्लब कामठी सेंट्रल द्वारा ये विसर्जन शिविर जो लगाया गया है ताकि निर्माल्य निर्माल्य पात्र में ही डाला जाए, उसको हर तरह से सुनिश्चित करेंगे कि वो सफल हो. धन्यवाद.
धन्यवाद. तसंच आज सायंकाळी मोठ्या गणपतीच्या मूर्त्या आहे, कामठीत जवळपास दोनशेहून अधिक मूर्त्याची स्थापना झाली आहे आणि ते सगळे विसर्जन आज आपण जुनी कामठी पोलीस स्टेशन सोबत माझ्यासोबत आपण लाईव्ह बघू शकता. मी प्रिया पाठक, Zee twenty six live.